नमस्कार मंडळी, मी राणी. तर चला, आपला आजचा दुसरा दिवस आहे कोकणातील भटकंती. तर कोकणातील सकाळ एकदम रमणीय होती. सकाळचं वातावरण एकदम शांततेत होतं. सकाळी लवकर उठून पुन्हा आम्ही भटकंतीला सुरुवात केली. तर ह्या समोर दिसत आहेत ह्या आहे नारळी सुपारीच्या बागा, एकदा टुमदार कौलारू घरं. हा परिसर जो आहे एकदम शांत होता. पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतच होता. सूर्य मस्त उगवला होता आणि ही टुमदार सकाळ बघून मला तर आश्चर्य वाटलं. एवढी शांतता, फक्त पक्ष्यांचा किलबिलाट आणि जी दिसत आहे ती कौलारू घरं. घरांचं वर्णन करावं तेवढं थोडकंच आहे, कारण ही खूप जुन्या पद्धतीची घरं आहे, एकदम कौलारू आणि जुना, एकदम जुनी झालेली आहे. आणि समोर वातावरण, दरवाजा उघडला घराचा, रूमचा, की लगेच दिसतो हा निसर्ग, ह्या सुपारीच्या बागा. तर आम्ही चहा वगैरे घेतला आणि आम्ही निघालो पुन्हा बीचवर जाण्यासाठी, समुद्रकिनाऱ्यावरती जाण्यासाठी. इथल्या घराचा एक थोडासा शूट घेतला आणि पुन्हा आम्ही निघालो किनाऱ्यावरती जाण्यासाठी. तर इथली जी माती आहे, चालताना सुद्धा समुद्रकिनाऱ्यावर साईडला जी माती असते त्या मातीचा सुवास देऊन जाते. किनाऱ्यावर पोहोचल्यावर जे पाणी होतं संध्याकाळच्या टायमाला, ते पाणी पूर्ण आतमध्ये गेलेलं आहे.
ते पण आतमध्ये गेले ते बोट.
तर एकदम निथळ असा समुद्र लांबूनच चमकत आहे.
बोटमध्ये बसायला पाहिजे तो.
निसर्गरमणीय गाव, निळाशार अथांग समुद्र, गर्द माडीची झाडे, नारळा सुपारीच्या बागा, सुपारीच्या बागांमध्ये लपलेली टुमदार कौलारू घरं. या गावाचं वर्णन करावं तेवढं थोडकंच आहे. तर हा समुद्रकिनारा एकदम स्वच्छ असा आहे. कोकणातील ऐतिहासिक वारसा लाभलेल्या श्रीवर्धन तालुक्यातील diveagar अतिशय सुंदर असं हे गाव आहे. समुद्रकिनारी असलेलं हे गाव एकदम स्वच्छ आहे. समुद्रकिनाऱ्यावरती म्हाडांच्या रांगाच रांगा आहे. त्यानंतर आम्ही गेलो एकदम किनाऱ्यात शेजारी, एकदम पाण्याशेजारी गेल्यानंतर जी वाळू वगैरे असते, ती रेताड असतं, ते खूप ओलं होतं, कारण संध्याकाळच्या टायमाला ते अलीकड पाणी होतं, नंतर ते पलीकडे गेलेलं आहे. त्यानंतर इथले शिंपले काही गोळा करून आम्ही पुन्हा पाण्यामध्ये मनसोक्त आनंद घेतला. त्यानंतर इथे मी ओल्या मातीवरती, ओल्या रेताडावरती मी नाव लिहिलं, V आणि R, माझं आणि मिस्टरांचं नाव. त्यानंतर माझ्या मुलांची नावं.
त्यानंतर पाण्यामध्ये मस्त मौज मजा घेतली. जो समुद्र होता, सकाळचा समुद्र हा खूप खवळलेला असतो, त्यामुळे इथून जाताना जपून राहावं लागतं, कारण ज्या लाटा असतात त्या खूप मोठमोठ्या असतात आणि समुद्र खवळणं म्हणजे एकामागून एक लाट लगेच येत असते आणि ह्या लाटासुद्धा खूप भयान असतात, खूप मोठाल्या असतात. तर एकदम नितळ असं स्वच्छ पाणी आहे. खरं तर सगळ्या महाराष्ट्राला diveagar हे रमणीय समुद्रकिनारा हे समीकरण माहीतच आहे. समुद्रकिनारा म्हणजे फक्त भिजणे यापेक्षा वेगळा आनंद diveagar देऊन जातो. कोकण म्हणजे ओल्या नारळाच्या चटण्या आणि मासळी यांचे समीकरण. स्वच्छ समुद्रकिनारा लाभलेलं हे गाव. diveagar येथील आकर्षण म्हणजे 4-5 किलोमीटर लांबीचा शांत शांत समुद्रकिनारा, जिथे सकाळ संध्याकाळ तुमचा वेळ इतका शांत आणि छान जाईल की विचारू नका. कारण कुठल्याही प्रकारची अस्वच्छता किंवा दुकाने, फेरीवाले इथे दृष्टीस पडणार नाहीत. शांत वाळूवर ओरडायचे किंवा समुद्राच्या लाटावर खेळायचे. तिथला समुद्रही खूप शांत आहे आणि वाळू बिलकुल घसरत नाही, त्यामुळे भीतीचे अजिबात कारण नाही. संध्याकाळी सूर्यास्त पाहायला एक वेगळीच मजा येते. एवढ्या अथांग समुद्रात सूर्याचा लांब लाल बुंद गोळा होतानाचे हे दृश्य खरोखरच अविस्मरणीय आहे. इथले अजून एक महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे इथलं एक सुवर्ण मंदिर. या मंदिराजवळ श्रीमती द्रौपदी रमा पाटील यांच्या नारळी पोकळीच्या बागेत जमिनीखाली खणताना एक तांब्याच्या पेटीत हा समुद्राच्या कडेला गणेशाचा सोन्याचा मुखवटा सापडला होता. तर आपण तो पण बघायला जाणार आहोत. तर आतमध्ये शूटिंग वगैरे करू देतात म्हणत नाही. तर चला आपण आता समुद्रकिनाऱ्याचा आनंद घेऊयात. येथील फेसाळणारा समुद्र आणि उंच जाणाऱ्या लाटा हे दृश्य खरोखरच अविस्मरणीय आहे. तिथे सुटणारा वारा इतका सोसाट्याचा असतो की कधी कधी भीती वाटते, पण हे सर्व अनुभवायला एक वेगळीच मजा येते. समुद्रकिनाऱ्यावर लाटा आदळून दगडांची झीज होऊन त्यांचे तयार झालेले वेगवेगळे आकार येथे बघायला मिळतात. येथे बसून तासन तास लाटांचे तांडव पाहताना एक वेगळाच अनुभव मिळतो आणि तो कुणी सांगून अनुभवता येत नाही. त्यामुळे diveagarला तुम्ही एकदा नक्की भेट द्या. हा सकाळचा समुद्रकिनारा एकदम स्वच्छ आणि अविस्मरणीय वाटत आहे. इथल्या ज्या लाटा आहे, समुद्र खवळल्यामुळे ह्या लाटा एकमेकांना आदळून फेसाळत आहे हा समुद्र असा वाटत आहे.
अशा प्रकारे एकदा भेट दिल्यावर पुन्हा पुन्हा यावे वाटणाऱ्या या परिसराला एकदा नक्की भेट द्या आणि आयुष्यातील एक चांगला अनुभव तुम्ही नक्की घ्या. कोकण म्हणजे निसर्ग सौंदर्याचा राजपुत्र जणू. खरंच किती अपार दृष्टी सौंदर्य या धर्तीवर परमेश्वराने विखुरलेले आहे. डोळे भरून बघावे असे, डोळे दिपून जावे असे. हजारो वर्षापासून अशीच कुणाची तरी वाट बघत उभी आहे. अपार सौंदर्याने नटलेले उंचच उंच वनश्री, समोर अथांग निळाशार सागर, किनाऱ्यावर मऊ मऊ बारीक कणांची मखमली वाळू, वाऱ्यासोबत हिंदोलणाऱ्या सागर लाटा, त्यामधून डोके वर काढणारे शेकडो महाकाय व्हेल मासे बोलवत असतात. मग चैतन्याची पहाट व्हायला लागली आणि मखमली वाळूतले diveagar सूर्याच्या सोनेरी किरणांसोबत प्रकाशमान व्हायला लागले. हळूहळू समुद्राच्या काठावर असलेल्या मखमली वाळूमध्ये सोनेरी किरणांवर एक लहानसे diveagar नावाचे टुमदार गाव नकळतच वसायला लागले. बघता बघता काय संबंध महाराष्ट्रात सिद्धीच्या
हा, इकडे बघ. चष्मा लाव.
अमलाखाचे diveagar हे गाव समुद्रकाठाचे अप्रतिम ग्रामीण पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध झाले.
लाव चष्मा. हा, स्माईल.
तर हा समुद्र किनारा जो आहे तो एकदम स्वच्छ असा आहे. इथे कसलेही दुकाने वगैरे नाहीत.
हा, आता तिथे लाडू इकडे बघ.
एक दोन स्टॉल आहेत चहाचे वगैरे किंवा नाश्ता असेल.
इकडे इकडे तिरकं. हा, पाहिलं तर.
त्यानंतर
हा, खो नको.
रायगड जिल्ह्यातले हे झाडीतले आडवळण हवे हवेसे वाटते.
हा, ए बाय बाकी राहतील.
निसर्गाच्या कुशीत लपलेल्या diveagarचे आगळे वेगळे रूप पावला पावलावर बदलत जाते.
तर कमी होऊन जातो.
नैसर्गिक गावाच्या अप्रतिम विविध छटा दिसायला लागतात.
टकरा गई.
इकडे गेला तो.
निसर्गाच्या सानिध्यात वसलेली व समुद्रतीरावर वसलेली श्रीवर्धन तालुक्यातील ग्रामपंचायत म्हणजेच diveagar.
अरे अरे सर, इकडे रे. तो डोंगर दिसतो ना, त्याच्या पलीकडे श्रीवर्धन आहे.
हिरव्या झाडीतला काळाभोर शांत रस्ता, उंच उंच
दुसरं गाव हरिहरेश्वर.
झाडांचा बाग बगीचा. तर आम्ही एक रात्र इथे काढलेली आणि सकाळी उठून पुन्हा समुद्र किनाऱ्यावरती आम्ही हुंदडायला आलेलो.
टी शर्टला लाव त्याला. टी शर्टला लाव तिथं वर. इथं लाव ना असं. इथं लाव त्याला.
तर मनसोक्त आनंद घेतल्यानंतर
हा, घाला मध्ये.
खूप वेळ आम्ही इथेच थांबलेलो.
तेरा.
त्यानंतर पाण्यामध्ये खेळून झाल्यावर आम्ही एका रेताडावरती बसून थोडं त्यानंतर तिथेच खोपे बनवले आणि हे खोपे जे होते ते मी अविस्मरणीय वाटला मला खूपच छान. त्याचा एक फोटो काढावा इतकं छान वर्णन मी त्या खोप्याचं केलेलं. तर त्याचा ही रेती जी आहे ती एकदम मोकळी मोकळी आहे आणि हा खोपा कसा तयार झाला हे वर्णन मला अविस्मरणीय वाटलं, ते मी मनामध्ये साठवूनच ठेवलं. असा विचार करत करत आम्ही पुन्हा ज्या लाटा येत होत्या समुद्र खवळल्यामुळे त्या लाटामध्ये जाण्याचा प्रयत्न करत होतो.
त्या ज्या लाटा होत्या एकदम भयान होत्या. संध्याकाळच्या टायमाला ज्या लाटा होत्या त्या एकदम अलगद होत्या, पण समुद्र सकाळी खवळल्यामुळे त्या लाटा एकदम भयान येत होत्या.
नंबर. अरे अरे, लाट आले एकदम. अरे बाबा.
तर हे चित्र मनामध्ये साठवून ठेवण्याइतकं सुलभनीय आहे. पाणी पुन्हा मागे गेल्यावरती जे शंख शिंपले दिसत आहेत आणि जे रेताड आहे, ओलं ओलं रेताड, त्यावरती पाय ठेवून एकदम
तिकडे. काय बरं ते हात
मऊ अनुभव येत होता. कापसासारखा अनुभव ह्या रेताडावरती येत होता. त्यानंतर सकाळ असल्यामुळे लोक पण सगळे लवकर आलेली होती आणि सगळे पाण्यामध्ये डुबण्याचा आनंद घेत होते. मस्त उड्या मारत होते, काही पोहत सुद्धा होते. मी सगळं हे निरीक्षण करून नंतर मी दमले आणि एका जागेवरती येऊन बसले. आणि सकाळचा जो सूर्य होता तो त्याचे किरण जे आहेत ते पाण्यावरती तरंगत आहेत. एकदम छान असा हा समुद्रकिनारा diveagar या गावाला लाभलेला आहे. त्यानंतर थोडीशी शतपावलं केल्यानंतर पुन्हा पाण्याकडे जाण्यासाठी मी निघाली. इथे खूप खेळ वगैरे होतात, राईड्स असतात, घोडागाडी यामध्ये बसण्याचा आनंद जो असतो तो वेगळाच असतो. त्यानंतर आम्ही रूमवरती आलो, फ्रेश झालो, नाश्ता वगैरे केला आणि आम्ही पुन्हा निघालो आमच्या परतीच्या प्रवासासाठी.
3-4 हजारला. दादू करून केलं का बाकीच्यांचं कसं बाबा थोडं.
जाताना इथे मंदिरं दिसली काही, तर हे मंदिर आहे
आलो.
नाही, हे नाही.
लक्ष्मीनारायणाचं. तर आम्हाला उशीर झाला, ऊन खूप होतं, मुलं होती सोबत, त्यामुळे इथून लांबूनच दर्शन घेतलं आणि आम्ही थेट निघालो
हे मोठं इथे एक मंदिर आहे. आले हे ते आले.
हे चढ.
नाही नाही, हे नाही.
हा, हेच आहे.
गणेश सुवर्ण मंदिर या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी आणि तिथूनच आम्ही जाणार होतो आमच्या परतीच्या
हेच नारायण मंदिर आहे.
तुमची गाडी आहे.
प्रवासासाठी. निळाशार समुद्र, गर्द म्हाडाची वने, नारळी सुपारीच्या बागामध्ये लपलेलं हे टुमदार कौलारू घरांचं diveagar हे
थांबा ना येतो.
दादा, सुवर्ण मंदिर कुठे रे?
गाव.
सुवर्ण मंदिर, गणपती मंदिर ते.
गावातून जाणारे सुंदर रस्ते, दुतर्फा हिरवाईने नटलेले कौलारू घरांसोबत उठून दिसणारे काही टुमदार बंगले, असा रमणीय निसर्ग हा Diveagarला लाभलेला आहे.
ते तिथे परत भेट.
रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन तालुक्यातील diveagar एक छोटेसे गाव अलीकडे पर्यटन
घर एकदम छान आहे, मस्त कौलारू घर आहे ते.
आणि मागच्या तिथंच मंदिर होतं ना.
स्थळ म्हणून विकसित होते. निसर्गाने दिलखुलासपणे दान दिलेल्या Diveagarला परमेश्वराचाही वरदहस्त लाभला आहे.
तर बघू शकता, किती जरी मोठा असेल ना तरी कौलारू म्हणजे काय म्हणतात त्याला, कौलारू आहे वरती कौलारू.
येथील मुख्य आकर्षण आहे सुवर्ण गणेश.
हे सुपारीचे झाड.
तर आपण जाणार आहोत तिथे दर्शन घेण्यासाठी.
ही सुपारीची झाडं आहेत.
आम्हाला वाटलं असं नाही. मोठं असं.
इथे सायकल सवारी खूप आहेत.
52 कशी सोन्याची 1-1.5 किलो वजनाची
सगळी नारळ आणि ही कसली सुपारीची झाडं, सुपारीची झाडं पण नारळासारखीच आहेत.
मूर्ती सापडली होती ह्या गावामध्ये. सोन्याचे दागिने होते. चमत्कार म्हणजे काय तर ही जी पेटी होती ही संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सापडलेली होती आणि त्यामुळे ह्या गावाला मस्त असा इतिहास लाभलेला आहे, जो जाणून घेण्याची इच्छा प्रत्येकालाच होईल.
हॅलो.
त्यांना विचारू.
तर मस्त अशा साईडने बागाच बागा होत्या नारळी सुपारीच्या.
व्ह्यू खूप छान आहे, एकदम मस्त. सगळीकडे नारळ आणि सुपारीच्या बागाच बागा आहेत.
तर आता आम्ही पोहोचलो आहोत सुवर्ण गणेश मंदिराच्या परिसरामध्ये. त्यानंतर गाडी पार्क करून आम्ही डायरेक्ट मंदिरामध्ये प्रवेश केला. इथे फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी बंदी होती, त्यामुळे तुम्हाला मंदिर मी बाहेरनंच दाखवलेलं आहे. तुम्ही या दर्शन घ्या. आणि दुपारचे वाजले होते, 2 वाजले असतील. तर ऊन पण भयान होतं. त्यानंतर हे मस्त असं मंदिर आहे. ह्या गावामध्ये सोन्याचे बाप्पा प्रकट झाले आणि diveagar हे गाव पर्यटन स्थळ म्हणून उजेडात आले. सुवर्ण गणेशाच्या आगमनाने गावाचे भाग्य उजळले असेच म्हणावे. त्यानंतर आम्ही आतमध्ये दर्शन घेतलं. पुन्हा बाहेर आल्यानंतर आम्ही आलो गाडीजवळ. तर बघू शकता लांबून हा परिसर, मागं बागाच बागा सुपारीच्या, नारळाच्या आणि त्यामध्ये वसलेलं हे छोटंसं मंदिर. तर आता आम्ही निघालो आहे आमच्या प्रवासाला. दुपारचे 2 वाजले असतील. खूप ऊन होतं. त्यानंतर आम्ही ताम्हिणी घाट हा पार केला आणि आम्हाला ताम्हिणी घाट संपताच ताम्हिणी घाटाला लागून असलेलं एक छोटंसं गाव दिसलं आणि तिथे विकणाऱ्या भाजीवाल्या म्हणण्यापेक्षा शेतातलीच भाजी घेऊन बसलेल्या मावशी. त्यानंतर राहवेनाच, तर म्हटलं चला आपण डोंगरा शेजारी असलेला भाजीपाला नक्कीच घेऊन जाऊ. त्यानंतर इथे मावशीकडनं आम्ही अर्धा किलो वांगी घेतली, शेतातली फ्रेश वांगी होती. कोबी घेतला, फ्लावर घेतला, मिरच्यासुद्धा घेतल्या आणि मेथीसुद्धा घेतली. आमचा बाजारच इथे झाला. भाजीपाला घेतल्यानंतर आम्ही थेट निघालो.
तर त्यानंतर मी त्या मावशींचं शेती तुम्हाला दाखवते. डोंगरा शेजारी शेजारी मुळशी धरणाच्या कडेला असलेली ही छोटी छोटी तुकड्यामधली शेती, त्यामध्ये लावलेला होता छोटा छोटा थोडा थोडासा भाजीपाला. त्यामध्ये होती वांगी, फ्लावर होता, मिरच्यासुद्धा, मेथी. आणि ह्या डोंगराच्या साईडला जी शेती होती इथे गहूसुद्धा पेरलेला होता. आणि ह्या गव्हाची उंची जर बघितली तर खूपच एकदम छोटी बुटके अशी होती. त्यानंतर मिस्टरांनी वांगी माप करण्यासाठी टाकण्यास टाकली. एकदम ताजा असा भाजीपाला हा होता आणि आम्ही घेतलेला. इथे स्वस्त काही नव्हतं बरं का. सिटीपासून लांब जरी असलं तरी पण इथे भाजीपाला खूपच महाग होता.
ताम्हिणी घाट संपला का?
20 रुपये पावशेरमध्ये सगळंच भेटत होतं. तर हा मस्त ताम्हिणी घाट आणि मस्त असा डोंगर, डोंगरा शेजारी मुळशी धरणाच्या कडेला वसलेलं हे छोटं गोनवडी गाव.
इथून पुढे ताम्हिणी घाट संपलेला आहे. मस्त असा डोंगर आणि डोंगराच्या कडेला. तुमचं गाव कोणतं आहे? मुळशी गोनवडी म्हटलं त्या मावशी. तर बघू शकता ही शेती आहे, एकदम डोंगराच्या कडेला एकदम मस्त अशी शेती आहे. तिथे पालक वगैरे बरंच काय काय आहे, छान आहे एकदम. मेथी
अहो, हे गावरान आहे ती.
गावरान म्हणजे आम्ही खतबीत काय वापरत नाही.
औषध नाही त्याला.
ते खतावरची उनल्या पाण्याचे असतात.
त्याला औषधावरची ती भली एवढी येते.
केवढ्याला आहे?
20लाच.
पैसे
घ्या,
30ला द्या ना दोन मेथी तरी.
नाही.
नाही नाही, यात पांढरा पाहिजे होता थोडा.
एकच घ्यायचं.
अहो, असेच आहेत कमी.
हा पान हा किती बारीक कडचं
पावशेर भारी, पावशेर झाला, जास्त आहे उलट पावशेर.
दुसरा बघा ना असलं तर. 40, 50, 60, 70, 80.
छान आहे, मस्त भाजीपाला. शाळेत नाही जात का तू? काय शाळेत आहे? तर मुळशी डॅमच्या साईडलाच गाव आहे गोनवडी म्हणून, आणि इथून पुढे ताम्हिणी घाट संपतो. तर मी चालले त्यांच्या घराकडे. पालक भेटेल का? घ्यायचा का? हा द्या पालक.
तर चला मंडळी, आमची ही आजची सफर तुम्हाला कशी वाटली? आम्हाला खूपच छान वाटलेली आहे. तर तुमचेही मला कमेंट्समध्ये कळवा तुम्हाला कशी वाटली. आणि मन कसं प्रसन्न झालं मस्त कोकण बघून. तर चला आपण भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत रहा Raavi smart corner. धन्यवाद.